शाहूवाडी तालुक्यातील गावागावात महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा झाला. ग्रामपंचायतीच्या प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आलं. अनेक गावांमध्ये दिवसभर विविध कार्यक्रम पार पडले. शाहूवाडी तहसील कार्यालयात महाराष्ट्र दिनाबरोबर कामगार दिन साजरा करण्यात आला. तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार गणेश लव्हे, रवींद्र मोरे यांच्यासह शासकीय कर्मचारी उपस्थित होते. शाहूवाडी पंचायतीसमोर गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. उपस्थित कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय एकात्मतेची शपथ देण्यात आली. मलकापूर नगरपालिकेसमोर मुख्याधिकारी विद्या कदम यांनी झेंडावंदन केलं. यावेळी मतदानात 100% सहभागी होण्याची शपथ देण्यात आली. मलकापूर नगरपालिका कर्मचारी आणि कुमार विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी मलकापूर शहरातून मतदान जनजागृती रॅली काढली. मतदान प्रक्रियेत सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचं आवाहन मुख्याधिकारी विद्या कदम यांनी केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील, विकास देशमाने, महेश कोठावळे, ऋषिकेश पाटणकर, महेश गावखणकर, सुनील सोळंकी, अनुजा जाधव, मारुती कांबळे, अमर पाटील, मुस्तफा मुजावर, शाहिद मिस्त्री, शीतल पाथरे यांच्यासह मलकापूर नगरपालिकेचे कर्मचारी, नागरिक, शालेय विद्यार्थी सहभागी झाले होते.